सुखायु आयुर्वेदच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आयुर्वेदाने ऑपरेशन टाळता येते का? तर हो, अनेकदा आयुर्वेदिक उपचार पद्धतीने ऑपरेशन टाळता येतात. बऱ्याचदा आपण आयुर्वेदिक उपचार पद्धतींपर्यंत पोचतच नाही किंवा सेकंड ओपिनियन घेतच नाही. त्यामुळे घाई गडबडीत आपण ऑपरेशनचा निर्णय घेतो आणि ते करून घेतो आणि बऱ्याचदा मग वेगळ्याच प्रॉब्लेम्सना सामोरे जावे लागते. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी ते टाळता येते का यासाठी आयुर्वेदिक तज्ज्ञाचा सल्ला सेकंड ओपिनियन म्हणून नक्की घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ बघाच आणि ठरवा.
तुमचे बाबा जेव्हा आपल्या क्लिनिकमध्ये आले होते तेव्हा काय काय त्रास झाला होता हे आपल्याला जरा डिटेलमध्ये सांगा.
हं. ते घरातच अ, पाय घसरून पडले होते.
हां.
त्याच्यानंतर आम्ही एका डॉक्टरकडे गेलो होतो.
हां.
तर त्यांना ते डाव्या हात सटकला म्हणून त्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
बरं.
पण आम्ही तेव्हा ऑपरेशन न करता आम्ही घरी आलो होतो.
हां.
नंतर आमचे शेजारी बेंद्रे म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला तुमचा नंबर नाव सुचवलं म्हणून आम्ही इथे आलो आणि तिथे औषध ट्रीटमेंट चालू केली आणि महिन्याभरात त्यांचा शोल्डर व्यवस्थित झाला आणि ऑपरेशन त्यांचं त्याच्यामुळे टाळलं गेलं.
हां. बरं. हां. हां. ओके. ओके. ज्या वेळेला ते आपल्याकडे आले होते तेव्हा त्यांच्या खांद्याला काय दुखापत झाली होती ते जरा डिटेलमध्ये सांगितलं तर बरं होईल.
नंतर डॉक्टर हं. त्यांच्या हातापायाला हाताला मुंग्या वगैरे येत होती आणि पूर्ण सटकला होता तो खांदा.
हां. बरं, ओके.
तर तो नंतर त्याच्या जॉईंटसाठी ते ऑपरेशन आम्हाला सांगितलं होतं, ते आम्ही टाळण्यासाठी तुमच्याकडे आलो होतो. आम्हाला जरा नाव सुचवलं होतं ते.
बरं. ओके.
तर नंतर औषध एक महिनाभर चालू ठेवलं होतं आपण, एक दीड महिना.
हां.
तर त्या औषधाने त्यांना फरक पडला. नंतर सरांनी पण सांगितलं की आता ऑपरेशन करायची गरज नाही आणि आता ते व्यवस्थित काम करत आहेत.
ओके. आपल्याकडे तुम्ही दोन हजार वीस साली आला होता, त्यानंतर आता त्यांना काही त्या खांद्याचा त्रास होतो आहे काय?
हो. खांद्याचा काही त्रास नाही आता, त्याचा काही खांद्याचा त्रास नाही.
नाही नाही.
ओके. आता पेशंटकडून आपण प्रतिक्रिया घेऊयात. काका, तुम्हाला तुम्ही जेव्हा आपल्याकडे आला होतात तेव्हा जो त्रास होता तो जरा डिटेलमध्ये सांगा.
त्यावेळेला जो त्रास होता, आता ते औषध घेतल्याने फरक पडला.
बरं. तेव्हा डावा खांदा तुमचा दुखत होता आणि हातातून मुंग्या येत होत्या.
हो. हो हो.
हां. आणि त्यावेळेला तुम्हाला एका डॉक्टरांकडे गेल्यानंतर ऑपरेशन सांगितलं होतं, पण आपल्या ट्रीटमेंटनंतर तुम्हाला दोन हजार वीस नंतर आत्तापर्यंत काय काय त्रास होतो आहे की पूर्ण थांबला आहे?
हो. हा, पूर्ण थांबला आहे.
ओके ओके, चालेल, धन्यवाद.